मग परत एक वर्षाने गेलं, मग किती झालं? तीस हजार. आणि नंतर एक वर्षाने गेल्यावर तो म्हणणार आता घराकडे जावा. अलंकाराच्या बुद्धीमुळे मुदलामध्ये घट होत्या आणि सोन्याच्या बुद्धीमुळे मुद्दल जप्त होत नाही. तस या अलंकाराच्या बुद्धीमुळे मुद्दल जप्त व्हायला लागले हो, हे मुद्दल जप्त व्हायला लागले, अलंकार जप्त व्हायला लागले. प्रत्येक जन्मामध्ये अलंकार जप्त व्हायला लागलाय कर्णावळीमुळे, नामरूपामुळं. नामरूप पाहिजे म्हणते डेकोरेशन, इथं डेकोरेशन नखरा आहे आणि सोनं मुद्दल आहे, मुद्दल अधिष्ठान आणि अलंकार अध्यस्थ आहे. आणि ते अध्यस्थ भाष्य म्हणून शंकराचार्यांनी लिहिले, हे जग नुसतं जसं सोन्यात अलंकार भासतात, सोनं अलंकार कधी होत नाही ताई, दोरी कधी साप होत नाही. मग साप तिथं आहे का नाही? तिथं साप नाही, आमच्या डोक्यात साप आहे. तिथं अलंकार नाही, आमच्या डोक्यात अलंकार आहे. कुठं तिथं अलंकार नाही, सोन्याच्या दुकानामध्ये आले, आमच्या डोक्यात अलंकार आहे. अलंकाराची सत्यत्व बुद्धी आहे, अलंकाराची प्रियत्व बुद्धी आहे, अलंकाराविषयी आमचं खरेपणा आमच्या अंतःकरणामध्ये आहे. हा अलंकार खोटा आहे. तसं जगतरूपी अलंकार हा खोटा आहे. सोनच अलंकार रूपानं आम्हाला दिसायला लागलेला आहे, पण आम्हाला सोन्याची दृष्टी प्राप्त होईना झाल्या, आम्हाला अधिष्ठानाची दृष्टी प्राप्त होईना झाल्या, आम्हाला अलंकाराची दृष्टी आहे, उपाधीची दृष्टी आहे, अध्यस्थाची दृष्टी आहे, सर्पदृष्टी आहे, मृगजळाची दृष्टी आहे. बहु मृगजळ देखोनी डोळा, थुंकीजे अमृताचा गिळिता गळाला, तोडीला परिस बांधिला गळा, शुक्तिका लावे. तैसे अहम ममतेच्या सवडी, माते न पवताची बापुडी, जन्म मरणाची दुथडी डवळूत ठेवी. म्हणजे अलंकाराची दृष्टी हा मला घातक आहे आणि अधिष्ठानाची दृष्टी आम्हाला काय आहे, मदत करणारी, आम्हाला सोडवणारी आहे.
आम्हाला मुक्त करणारी आहे. आणि एक अलंकार जसे मिथ्या आहेत, भासमान आहे, तसं जगत आणि हा देह फक्त भासमान आहे, सत्य नाही. म्हणून अशा सत्य वस्तूचं चिंतन पहिल्या श्लोकामध्ये आलेलं आहे. आणि अण्णा संस्कृतमध्ये त्याची सुरुवात अशी आहे, जन्माद्यस्य यतः, ज्याच्यामधून विश्व कार्य निर्माण झाल्यासारखं वाटतं आणि त्या कार्याच्या सापेक्षतेनं त्याला कारण म्हटलं जातं. वस्तुतः कारण आणि कार्य दोन्हीही एकच आहे. ना कार्य आहे, ना कारण आहे, ना कर्ता आहे. लक्ष द्या, गडबड करू नका, शांत. तो धुंधुकारी एका ठिकाणी बसून सात दिवस ऐकत होता, म्हणून त्याला विमान न्यायला आलं होतं. आणि आमचं काय झालंय आता, हे डोक्यावरनं चाललंय विमान. हे आतापर्यंत बरं होतं, पण हे आता डोक्यावरनं चाललं प्रकरण. तसं करू नका, डोकं शांत ठेवा, शांत ठेवा. नाही कळणार, मला माहिती आहे कळणार नाही. मी पण अजून दोरी आणि साप त्याचा विचार करतोय. त्याच्या पुढे जाऊन त्या सापाचं सापाचं अस्तित्व सांगत असताना, निष्पत्ती सांगत असताना तो अलंकार किंवा साप सत आहे का असत आहे, का सता सताहून विलक्षण आहे, का अनिर्वचनीय आहे आणि मिथ्या आहे, याच्यावर मोठं भाष्य आहे. तसं एक परमेश्वर सत्य आहे, पण जसं दोरीच्या विस्मृतीच्या मुळे सर्पाच्या भ्रांतीला अज्ञान कार्य आहे, कारण आहे, दोरीचं अज्ञान सर्पाच्या प्रतीला कारण आहे, तसं त्या अधिष्ठान अस्ति भाती प्रिय असलेल्या तत्वाच्या अज्ञानाला अज्ञानामुळे जगत आम्हाला प्रतीला येतं. कळणार नाही, असू दे. पहिल्यांदाच कानावर शब्द पडले असले पडू दे. ते आता कानशीला धार लावायची चालू आहे. हो, इलाज नाही, इलाज नाही, कारण काय आपण ऐकलंच नाही कधी. हो, दोरीची विस्मृती, दोरीचं अज्ञान, सर्पाची प्रतीती. सोन्याची विस्मृती, सोन्याचं अज्ञान, अलंकाराची प्रतीती. मी कोण आहे याची विस्मृती, म्हणजे सामान्याचं ज्ञान, मी आहे सामान्याचं ज्ञान, पण विशेष रूपाने मी कोण आहे याचं अज्ञान, त्याच्यामध्ये देहाची प्रतीती. आणि निर्गुण.
रूपानं, अस्थि भाती प्रिय रूपानं चराचराला व्याप्त असलेल्या तत्वाची विस्मृती आणि मग जगताची प्रतीती. हा हा अधिष्ठानाच्या विस्मृतीमध्ये, अज्ञानामध्ये जगत रूपाची आपल्याला भ्रांती होते. म्हणून जगत सत्यत्व भ्रांती, देह सत्यत्व भ्रांती, कर्तृत्व भोक्तृत्व भ्रांती. एका मूळ भ्रांतीमुळं बाकीच्या सगळ्या भ्रांती निर्माण होतात. म्हणजे बघा, जरा त्रास त्रास करून घेऊ नका, जरा टेन्शन पण घेऊ नका. आता पुढे जाऊया. एक सत्य आहे तेवढं लक्षात ठेवा. कालही ते सत्य होतं, आजही तेच सत्य आहे, उद्याही तेच सत्य आहे. कालही भगवंत होता, आजही भगवंत आहे, उद्याही तोच आहे, या जगतामध्येही तोच आहे, नामरूपामध्येही तोच आहे, माझ्यामध्येही तोच आहे, सर्वत्र तोच आहे, तोच आहे आणि तोच आहे. पण आता काय वाटते? तो नाही असं वाटत आणि मी आहे असं वाटत. आता तो आहे कुठं? तो हा विठ्ठल बरवा, तो ते ब्रह्म आणि हा जीव वेग बरवा. तो त्या त्या ब्रह्म, ते जे ब्रह्म आहे, जगताला कारण असलेलं ते ब्रह्म आणि माझ्या अस्तित्वाला असलेलं, म्हणजे या जीवपणामध्येही तोच आहे आणि त्या ईश्वर स्वरूपामध्येही तोच आहे. आणि जीव आणि ईश्वर नसला तरी तो आहेच. तो नाही तर ईश्वर नाही, तो नाही तर जीव नाही, तो नाही तर माया नाही, तो नाही तर जगतही नाही, काहीच नाही, तोच आहे. म्हणून आमच्या महाराजांनी एक प्रश्न विचारला होता आमच्या मुलाला, त्या अभ्यास करत बसलाय. मी आहे, लक्ष ठेवा, मी आहे, मी आहेच आणि मीच आहे, यातलं बरोबर कोणतं? काय काय सांगितलं? मी आहे, हा मीच आहे आणि मी आहेच, यातलं बरोबर कोणतं?
मीच आहे.
बघा, सोनं म्हणायला लागले मी आहे, सोनं म्हणायला लागले मीच आहे, आणि सोनं म्हणायला लागले मी आहेच, यातलं बरोबर कोणतं?
आहे.
हा,
मी आहेच.
अहो संत म्हणतात मीच आहे. सोन्याच्या अंगठीच्या अगोदर मीच आहे, अंगठीत बी मीच आहे आणि अंगठी नसताना सुद्धा मीच आहे.
मग काल ताई आपला, मग मी कुठं आहे? मी मी नाहीच. म्हणून प्रेम गली अति साखरी तातो दोन समाय, मैं था तो हरी नहीं, और जब हरी था तो मैं नहीं. आता याच्या भाषेत सांगतो तुम्हाला, पट्टे बापूरावच्या पट्टे बापूरावांच्या भाषेत सांगतो, म्हणजे जरा तरतरी. माझ्या मनाचा मी तुपणाचा, माझ्या मनाचा मी तुपणाचा, जाळुनी केला चुना चुना, नाही तरी रंग पुन्हा सुना सुना. पट्टे बापूराव कवी कवनाचा, पट्टे बापूराव कवी कवनाचा, हा एक तुकडा जुना जुना, नाही तरी रंग पुन्हा सुना सुना. काय त्याची सुरुवात काय माहितीये का? एवढं सोपं नाही पट्टे बापूराव. आधी गणाला रंगी आणीला, आधी गणाला त्या रंगामध्ये आणला, आधी गणाला रंगी आणीला, नाहीतरी रंग पुन्हा सुना सुना. त्या गणाला जर ह्या रंगामध्ये बघितला नाही, समजून घेतला नाही, तर म्हणले काय रंग भरला नाही हो. काल बळी अण्णांनी सांगितलं तो रंग काकांना आवडतो, अवघा रंग एक झाला, रंगी रंगला श्रीरंग. म्हणून जन्माद्यस्य यतः, ज्याच्या असण्यानं सर्व जगत आहे, ज्याच्या दिसण्यानं सर्व जगताची प्रतीती आहे, आणि ज्याच्या आनंदतेमध्ये जगताचा आनंद आहे. नाही लक्षात येणार, भरपूर चिंतन आहे, एवढं लक्षात येणार नाही, सांगतो तरी पण. तुम्हाला सगळ्यात प्रिय कोण आहे? हा नाही, ते ते आमचे हा आमचे पहिल्यापासूनचे श्रोते आहेत ते. आकाराम बोलो, सगळ्यात कोण आवडते? सगळ्यात कोण आवडते? जरा इकडून सांगितलं चालते. सगळ्यात तुम्हाला कोण आवडते सांगा.
नाही नाही थांबा हो. सगळ्यात कोण आवड तुम्हाला? कोण सगळ्यावर जास्त कुणावर प्रेम आहे? हा चला ठीक आहे, आईवर. एक तर उत्तर आलं, चला आईवर. आणि कोण सांगते? ठीक आहे, आईवर प्रेम आहे, मान्य करूया, आईवर प्रेम आहे. तुम्ही काय बोलत नाही, पण साधारणतः तुम्हाला सांगतो, आईवर प्रेम असते, वडिलांच्यावर प्रेम असते, मुलावर प्रेम असते, हा असते. समजा तुमचा मुलगा मोठा झाला, अभ्यास करत नाही, हा सिगारेट ओढायला लागला, गांजा प्यायला लागला, काय करणार ताई? काय करणार? म्हणजे ते प्रेम राहील का? हा समजा तुमचं नवऱ्यावर प्रेम आहे, ठीक आहे, नवऱ्यावर. आता नवरा उद्या पिऊन यायला लागला तर काय करणार? प्रेम राहील का? राहील का? राहीना झालंय हो. बरं जाऊ दे, आता तुम्हाला पुढे सांगतो. समजा तुमच्या मुलाचं लग्न झालं, बायको आली, मग तेवढंच प्रेम आहे का कमी? आणि समजा तुमचं तो ऐकायचा बंद झाला, बायकोचा ऐकायला लागला तर प्रेम? म्हणजे याचा अर्थ असा आहे, तुमचं जे प्रेम आहे ते प्रेम कुठल्या व्यक्तीवर नाही. तुम्ही म्हणता आईवर प्रेम आहे, ठीक आहे, आईवर प्रेम आहे असं म्हणता तुम्ही, पण त्या आईवरचं प्रेम हे खरं आहे का? समजा आमची आई खुळी झाली, समजा खुळी झाली, योगायोगानं आईवर डोक्यावर परिणाम झाला, मग तुमचं प्रेम तसंच राहील का कमी होईल? खरं सांगा. मी सांगतो, एखाद्या व्यक्तीवरचं प्रेम ती व्यक्ती आपल्याला अनुकूल असली तरच राहते. मुलगा जर आपल्याला अनुकूल असला तरच प्रेम राहते. मुलगा जर चुकीचा वागायला लागला प्रेम राहत नाही. याचा अर्थ असा आहे, सोन्यावर सुद्धा प्रेम आहे, ते कशासाठी आहे? त्या सोन्यामुळं, पुत्रामुळं, नवऱ्यामुळं, वस्तूमुळं मला आनंद होत असला तरच प्रेम राहते. मग आता वस्तूवर जे असणार प्रेम आहे ते वस्तूचं प्रेम आहे का माझं प्रेम आहे? इथं आल्यावर मी देवावर प्रेम करत नाही, इथं आल्यावर मला आनंद होतो म्हणून देवावर प्रेम करतो.
इथं आल्यानंतर कुणाला आनंद होतो? ताई मला आनंद. आणि जिथं मला आनंद होतो त्या आनंदाच्या प्राप्तीसाठी मी कुणाला तरी जवळ करतो आणि त्या आनंदाला धक्का लागत असेल तर त्या वस्तूला, व्यक्तीला कोण कितीही जरी प्रिय प्रिय असला तरी त्याला मी बाजूला सारतो. म्हणजे मी कुणावरही प्रेम करत नाही, मी माझ्या स्वतःवर. आणि हे प्रेम माझं कसं आहे तर स्वाभाविक आहे. मला मी जेवढा आवडतो तेवढं या जगात कोणच आवडत नाही. म्हणून आपले याज्ञवल्क्य आपल्या पत्नीला उपदेश करतात, हे मैत्रेये, काय पत्नीचं नाव आहे मैत्रेये, तू पत्नी माझे मित्र आहेस. काय याज्ञवल्क्य म्हणतात, आत्मान आत्माय कामाय सर्वम प्रियम भवती. माझ्या प्रेमासाठी मी तुमच्यावर प्रेम करतो. आत्मानास्तु कामाय सर्वम प्रियम भवती. माझ्या, हे बघा इथं आपण सगळे जमलोय ना, तर तुम्हाला आता काही जणांना समजा हे हे होत असेल, डोक जड होत असेल, तर काय होते माहितीये का, नको बाबा आतापर्यंत सहा दिवस बरं होतं, जरा हे होते, आपल्याला त्रास होते. म्हणजे माझ्या प्रेमाला जिथं त्रास होते, असं हे माझं प्रियत्व हे बाहेरून आणलेलं नाही, ते स्वभाव सिद्ध आहे. माझं प्रियत्व ते बाहेरच नाही आहे, माझं स्वतःच प्रियत्व आहे. आणि म्हणून आपल्या प्रिय गोष्टीमध्ये तीन गोष्टी असतात, तीन प्रकार असतात, प्रिय, प्रियतर आणि प्रियतम. प्रिय, उपेक्षणीय आणि तिरस्कार अशा तीन गोष्टी असतात. एवढं नुसतं ऐकून घ्या. किती गोष्टी असतात? प्रिय, प्रियतर आणि प्रियतम. जे प्रिय असतं ते प्रियतर नसतं, जे प्रियतर असतं ते प्रियतम नसतं, आणि जे प्रियतम असतं त्याचं आपल्याला कधीही त्याग करू शकत नाही प्रियतमाचा. प्रियतम आपण स्वतः आहोत आणि त्या प्रियतमासाठी आपण प्रियतर आणि प्रिय या गोष्टींचा स्वीकार आणि त्याग करतो. पण प्रियतमाचा कधीही, म्हणून ते गाणं होतं पूर्वी, काय हुशार असेल तो गाणं लिहिणारा, ते आता मी तुम्हाला आठवण करून देत नाही, हिंदीतलं गाणं आहे.
ऐकलं असेल तुम्ही, पण मी सांगत नाही. म्हणून माझ्या प्रियतेमध्ये, माझ्या प्रियतेसाठी, माझ्या प्रेमासाठी मी इतरांच्यावर प्रेम करतो. म्हणून त्यांनी सांगितलं अस्ति भाती प्रिय, माझं असणं, माझं दिसणं आणि माझं प्रियत्व हे कुणाचं आहे? माझं माझं म्हणजे तर त्या आत्म्याचंच असणं आहे, त्या चैतन्याचं असणं आहे, त्या चैतन्याची प्रतीती आहे, चैतन्याचं भासणं आहे आणि चैतन्याचंच प्रियत्व आहे. पण ती आम्ही विसरतो आणि देहाचं असणं, देहाचं भासणं आणि देहाचं प्रियत्व आम्ही स्वीकारतो. म्हणजे जे सत आहे, जे चित आहे, जे आनंद रूप आहे, म्हणजे जे अस्थि आहे, भाती आहे आणि प्रियत्व आहे, ते आम्ही विस्मृतीत जातो. आणि मग या देहाचं असत जडत्व आणि प्रियत्व आम्ही काय करतो? अज्ञानानं स्वीकारतो. असं जड आणि दुःखरूप हा देह आहे. हा देह कसा आहे? असं जड आणि दुःखरूप आहे. पण अशा या देहाला, असत जड दुःखरूप देहाला किंवा त्या सर्पाला कुणाच्या अधिष्ठानावर सतत्व, चिदत्व आणि प्रियत्व प्राप्त झालं? तर दोरीच्या असण्यामुळे त्याला सदत्व, चिदत्व आणि प्रियत्व प्राप्त झालं. तसं या देहाला आत्म्याच्या अधिष्ठानामुळं सदत्व, चिदत्व आणि प्रियत्व प्राप्त झालं. पण त्याचं सदत्व, चिदत्व, प्रियत्व सत्य नाही, तर आत्मचैतन्याचंच सदत्व, चिदत्व, प्रियत्व सत्य आहे. असं जाणणं म्हणजे संत म्हणतात विवेक. असं जाणणं, त्या चैतन्याला सत म्हणायचं आणि चैतन्यावर भासणाऱ्या नामरूपाला म्हणजे या देहाला किंवा या जगताच्या नामरूपाला मिथ्या म्हणायचं. एक सत आहे, एक असत आहे, एक चेतन आहे, एक जड आहे, एक प्रिय रूप आहे, एक दुःख रूप आहे. आणि संत काय करतात? जे असत, जड आणि दुःख रूप आहे त्याचं निरसन करतात आणि जे सतरूप, चिद्रूप आहे, आनंद रूप आहे त्याची दृष्टी देतात. त्याला म्हणायचं विवेक.
आत्मा अनात्म विवेक. आणि असा आत्मा अनात्म विवेक झाला तर संत त्याला म्हणतात तुम्हाला ज्ञान झालं. पण ते कसं? परोक्षानं, परोक्षत्वानं ज्ञान झालं, अजून अप्रोक्ष झालेलं नाही. म्हणून चिदाभासाच्या सात भूमिका सांगत असताना अज्ञान, आवरण, विक्षेप हे जीवाचं स्वरूप सांगितलं. आणि त्या जीवाला आता बोध देण्यासाठी परोक्ष आणि अपरोक्ष हा उपदेश केला आणि तो उपदेश स्वीकारून आता शोक निवृत्ती आणि निरंकशा तृप्ती हे त्यानं स्वतःची साधना करून समजावून घेऊन उमजवून घेऊन आपल्याला त्याची अनुभूतीपर्यंत जायचं. आणि त्या ज्ञानामध्ये राहणं म्हणजे संत म्हणतात अध्यात्म. अवघड आहे ना, असू द्या, अवघड आहे पण असू द्या. त्या सत्तत्वाचं आम्ही ध्यान करतो. म्हणून या ठिकाणी सत्तत्वाला, चैतन्य तत्वाला कोणतंही नाम दिलेलं नाही. ना तिथं शिव म्हटलंय, ना तिथं कृष्ण म्हटलंय, ना तिथं विठ्ठल म्हटलंय, काही म्हटलं नाही. एक सत्य तत्व जे आहे ते त्रिकालाबाधित आहे आणि त्याचं आम्ही काय करायचंय, सर्व भक्त मंडळींनी चिंतन करायचं. किती वाजले?
साडेपाच झाले
साडेपाच झाले. हा, तर आज या आपल्या पहिल्या श्लोकामध्ये आपण चिंतन झालेलं आहे. अण्णा तुम्ही सांगता मी सांगू?
हा, हे सांगणार सांगणार तुम्ही सांगणार तुमचा आशीर्वाद.
हा, तर हे आपला आता भागवताचा प्रथम स्कंद आहे, पहिला श्लोक आपण बघितलाय. त्याच्यावर चिंतन करायला भरपूर वाव आहे, भरपूर वेळ लागणार आहे आणि तुमची भूमिका हळूहळू तुम्ही तयार करा, कारण का वक्त्याची भूमिका आणि श्रोत्यांची भूमिका ही जुळली पाहिजे, नाही तर काय होणार, मग ते बरोबर हे होणार नाही, त्याचं देवाणघेवाण होणार नाही. म्हणून या ठिकाणी आपण हा भागवत महात्म्य बघितलं, त्या निमित्तानं काही चिंतन झालं, ते चिंतन यथाशक्ती यथामती करायचा मी प्रयत्न केला. बळियानांनी मला संधी दिली, तुम्ही श्रोत्यांनी मला सहन केलं आणि सात दिवस आपण या चिंतनामध्ये राहिलो. त्याचं फल काय आहे, ते फल निश्चितच आहे. ते फल असं आहे की आपल्या सगळ्यांना आपल्या स्वरूपाची प्राप्ती होणार आहे आणि त्याच्यासाठी आपले प्रयत्न अपुरे पडू नयेत. आम्हाला तशी बुद्धी आम्हाला भगवंतानी द्यावी, सामर्थ्य द्यावं, शक्ती द्यावी आणि आम्हाला नित्य सत्संग घडावा, चिंतन घडावं अशी मी सद्गुरूंच्या चरणी प्रार्थना करतो आणि वाणीला या ठिकाणी विराम देतो.